विधानसभा मतदानाची धामधूम सुरू आहे आणि यावेळेला नक्की काय होणार आणि कोण काय म्हणतंय आपण पाहणार आहोत आणि या भागातले शेतकरी काय म्हणतात हे पण आपण आता पाहत आहोत.
बोलाचा भात आणि बोलाची कडी. 5 वर्ष येतच नाही आणि 5 वर्ष मग इलेक्शन लागलं की तेवढं कुठं घरी गावात न्यायचं, गावात भांडणं लावून द्यायची. तुम्ही आम्हाला मत, अरे तुम्ही काय काम केलं ते दाखवा आणि मग मतदान मागा.
मराठी समाजाला आरक्षण मिळालं नाही कशामुळं?
मग ज्यावेळी अण्णा पाटलांना मराठा महासंघ स्थापन केला त्या टायमाला किती टक्के मिळालं?
मिळालं का?
मग मराठा महासंघाची स्थापना कोणी केली?
बर. मग आता मराठा समाज कोणाच्या मागे जाणार?
मराठा समाज जो काम करतो त्याच्याच मागे जाणार.
मग आता माण तालुक्यात कोणाच्या मागे जाणार?
तालुक्यात जयाभाऊच्याच मागे जाणार.
मग एक गट्टा मतदान नाही होणार का मराठा समाजाचं?
हो, नाही होणार एकट्टा.
बर, मग जरांगे पाटलाकडे जाणार का? जरांगे पाटलाकडे?
कसं आहे बघा, माणसाची भूमिका आहे, भावना आहे. कोण तिकडे करील, कोण इकडे करील, पण एक कट्टा होणार नाही.
बर, तुमच्या कुळक जायचं कसं होईल?
आमच्या कुळक जायचं सगळं मतदान जयाभाऊला होणार.
बर, तुमचं नाव काय दादा?
संपत तुकाराम गाडगे.
बर, तुमचं गाव?
गाडेवाडी.
बर, गाडीवाडीचं मतदान कुणाकडे आहे जास्त?
गाडेवाडी जय भाऊ.
जय भाऊकडे. मग नुसती तुमची गाडगे वस्ती जाणार का सगळे डेंबरे वस्ती वगैरे?
गाडगे, डेंबरे, पवार जाणार.
सगळे तिन्ही वस्ती जाणार, एक गट्टा. बर, किती टक्के पडेल भावाला मतदान तिकडे?
तरी 90% पडेल.
का बोलताय? बर बर, ओके.